नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून मोहने कोळीवाडा परिसरात विकास कामाचा शुभारंभ. मोहने कोळीवाडा शिवसेना शाखा प्रमुख रोहन कोट यांच्या प्रयत्नाने आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून प्रभाग क्रमांक 14 मोहने कोळीवाडा परिसरातील रस्ते, गटारे, पायवाटांसाठी जवळपास
2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. विकास कामांच्या शुभारंभासमयी आमदार विश्वनाथ भोईर, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, मोहने कोळीवाडा शाखा प्रमुख रोहन कोट, मोहने टिटवाळा शहर युवा सेने प्रमुख दिनेश निकम, शाखा प्रमुख राजेश पाटील, प्रभात मिश्रा, विजय परिहार, राकेश पाटील, आकाश कांबळे, अंजुन कोंगन, राजेश साबळे, पप्पू कांबळे, शरद ससाणे, कृष्णा सेलरम, अशोक कदम, चेतन कांबळे, चेतन बलरुगी, शिवसेना महिला आघाडीच्या मंगला अल्फासो, सुनीता राठोड, शिवकन्या ठोंबरे, वर्षा खरात, सुनीता चंदनशिवे, शहा मॅडम आदी उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 14 मोहने कोळीवाडा या ठिकाणी जवळजवळ 2 करोड रुपया निधीचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा झालेला आहे. आज प्रभाग क्रमांक 14 बघतात तर या ठिकाणी रोडची खूप समस्या आहे. या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी कोणीच लक्ष देत नव्हतं. आमदार विश्वनाथ दादा भोईर यांच्याशी पाठपुरावा करून आज यो कार्य निधीची उपलब्धता झालेली आहे आणि यापुढेही असंच 14 नंबर वार्ड असू द्या का 13 नंबर वार्ड असू द्या, या प्रभागात कोणत्याही प्रकारचा आम्हाला भेदभाव न करता दादांनी आम्हाला भरघोस अशी या ठिकाणी निधी दिलेली आहे. शिवसेना म्हणजे विकास आणि विकास म्हणजे शिवसेना हे ब्रीदवाक्य ठेवूनच आम्ही या ठिकाणी पुढे चाललेलो आहे.
सर्व कामांचं उद्घाटन आज इथं झालेलं आहे. सगळ्या प्रभागांना न्याय देताना, सगळीकडे निधी देताना, आता तुम्ही बघत असाल ह्या रस्त्याला निधी दिला आहे. तुम्ही दाखवत आहे की जिथे गरज आहे, जिथे पाहिजे तिथेच आम्ही निधी देत असतो. आणि जे नागरिकांच्या समस्या असतात किंवा आता आम्ही पाटील साहेब मी आम्ही सगळीकडे आपण उद्घाटन केली, प्रत्येकाचं हे असंच आहे की बाबा इथे फार गरज होती आणि तुम्ही आज केले, धन्यवाद. हे कुठेतरी चांगलं काम, चांगला निधी देण्याचा आपण प्रयत्न करतो. लोकांना ते आवडतं आपलं हे की बाबा जिथे गरज आहे तिथे ते लोक हे करतात. आणि मग ही कामं सर्व बाकी होती की आता निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागू शकते, त्याच्या आधी सर्व उद्घाटन पूर्ण करण्याच्या उद्देशाने आज ही सर्व उद्घाटनं केलेली आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.